नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत खव्याचे गुलाबजामुन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, रेसिपी आवडल्यास लाईक करा. तर पहिल्याच प्रयत्नात खव्याचे गुलाबजामुन एकदम परफेक्ट तयार होतील अशी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. चला तर आता आपण आपले गुलाबजामुन रसीले रसरशीत असे गुलाबजामुन तयार करायला स्टार्ट करूयात. तर इथे मी घेतलेली आहे पाव किलो खवा. तर हे खवा आपल्याला मार्केटमध्ये भेटून जातं. त्यामध्ये ॲड करायचं आहे 2 ते 3 चम्मच मैदा. मैदा ॲड केल्यानंतर त्याला व्यवस्थितपणे मळून घ्यायचं आहे. मैदा ॲड केल्यानंतर त्यामध्ये ॲड करायचे रवा. तर इथे मी घेतली आहे अर्धी वाटीपेक्षाही थोडं कमी रवा. रव्याचे प्रमाण हे थोडे कमीच असावे. रवा टाकल्यानंतर आपले गुलाबजामुन एकदम असे सॉफ्टली तयार होत असतात, त्याच्यामुळे रवा आपण ॲड करत असतो. अगदी आपल्या ज्वारीच्या भाकरीसाठी जसं पीठ मळत असतो ना, एकदम जोर लावून आपल्या हाताने, तळ हाताने, तसंच हा खवा व्यवस्थितपणे मळून घ्यायचा आहे. तर इथे आपलं पीठ हे मळून झालेलं आहे. आता याला 10 मिनिटासाठी झाकून रेस्ट व्हायला ठेवून द्यायचं आहे. लगेच गुलाबजामुन तयार करायला सुरुवात नाही करायचं आहे, थोड्या वेळासाठी मुरायला ठेवून द्यायचं आहे, पण झाकायला विसरायचं नाही आहे. तर आता आपण पाकची तयारी करूया. तर मी इथे घेतलेली आहे एक पातेलं, त्यामध्ये मी 3 वाटी साखर ॲड करणार आहे. 3 वाटी साखर घेतल्यानंतर आपली साखर जेवढी आहे ना त्याच्यापेक्षा अर्धा इंच वर पाणी असावं आणि पाणी हे थंडच टाकायचं आहे, म्हणजे मीडियम आपण प्यायला जसं वापरतो ना तसं. आणि त्यानंतर याला एकदम मंद आचेवरती गरम होऊ द्यायचं आहे, फुल गॅस नाही करायचे. आणि त्याला व्यवस्थितपणे हलवत राहायचे, जेणेकरून साखर खाली चिटकणार नाही. जर का हलवलं नाही तर साखर बुडाला चिटकून बसते, त्यासाठी व्यवस्थितपणे हलवत हलवत राहायचे. आता ते पाक तयार होईपर्यंत आपण छानसे गुलाबजामुनचे लड्डू तयार करून घेऊयात. तर इथे 3 हुंडा बनवायचा आहे. छान हुंड्याला शेप द्यायचे आणि त्यानंतर छोट्या छोट्या आकाराचे गुलाबजामुन हे तयार करायचे. आपल्याला जसा आकार हवा आहे तसा आकाराने गुलाबजामुन तयार करायचे. एकदम सॉफ्ट असा लड्डू तयार करायचा आहे, त्याला चीर पडलेली नसायला पाहिजे, कारण जर का तसला चीर पडलेला गुलाबजामुन आपण तळायला सोडलं तर ते तेलामध्ये फुटल्या जातं. त्याच्यामुळे एकदम असा चिकना चोपडा एकदम असा सॉफ्ट गुलाबजामुन तयार करायचे.
आता हे दोन गुलाबजामुन मी तयार केलेत. आता आपण पाक पाहूया. तर हे पाकामधलं पूर्ण साखर आहे. आता याच्यामध्ये आपण इलायची ॲड करूयात. तर इलायची मी वरून टप्परसुद्धा घातलेले आहेत इलायचीचे, ते खूप छान लागतात नंतर. त्याच्यामुळे जर तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही नाही टाकू शकत. ओके, तुम्हाला जसं हवं आहे तसं करा. आणि इलायची मी फक्त थोडं थोडं वाटून घेतलेली आहे, वाटल्यास तुम्ही मिक्सचरमधून सुद्धा काढून घेऊ शकता. तर आता या पाकला 10 मिनिट कमी आचेवरती गरम होऊ द्यायचे. तर इथे 10 मिनिट झालेले आहेत, आपला पाक हा रेडी आहे. गॅस बंद करून टाका आणि आपले हे लड्डूसुद्धा रेडी आहेत. आता याला आपण तळायला स्टार्ट करूया. तर इथे मी कढई गरम केलेली आहे, त्यामध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. थोडंसं टाकून पाहायचं आहे, पाहू शकता आपला तेलसुद्धा व्यवस्थितपणे गरम झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण गुलाबजामुन सोडूयात. एकदम मंद आचेवरती हे गुलाबजामुन तळून घ्यायचे, फुल गॅस नाही करायचे, नाहीतर वरून गुलाबजामुन हे पूर्ण करपायला लागतं आणि मधात ते तळल्या जात नाही. त्यासाठी एकदम मंद आचेवरती गुलाबजामुन हे तळून घ्यायचे. जेव्हा गुलाबजामुनला रेड रेड कलर येईल तेव्हा ते काढायचे. असा ब्लॅकिश कलर आलेला आहे रेड. आता त्याला आपण बाजूला काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे आपण सर्व गुलाबजामुन हे तयार करून घेऊयात. आता दुसरा घाणा सोडूयात. तर आपले सर्व गुलाबजामुन हे तळून झालेले आहेत. आता या गुलाबजामुनला आपल्याला पाकमध्ये सोडायचे. पाक हे थंड झालेले आहे. थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपण गुलाबजामुन सोडलेले आहेत. आता 10 मिनिट हे गुलाबजामुन पाकामध्येच ठेवायचं आहे झाकून आणि त्यानंतर आपले गुलाबजामुन हे खाण्यासाठी रेडी होणार आहेत. तर 10 मिनिटांनंतर असे रसरशीत रसिले गुलाबजामुन हे आपले तयार झालेले आहेत. फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची गुलाबजामुनची एकदम Simple recipe? ही रेसिपी एकदा नक्कीच तुम्ही ट्राय करा. एक पहिल्याच प्रयत्नात आपले खव्याचे गुलाबजामुन हे एकदम परफेक्ट खाण्यायोग्य बनतील जर तुम्ही अशा प्रकारे गुलाबजामुन तयार केलात तर.
आणि किती छान लुक आलेला आहे आपल्या गुलाबजामुनला आणि पाकसुद्धा खूप बेस्ट बनलेला आहे. मी एक खाऊनसुद्धा पाहिलेली आहे, कारण लुक एवढा छान आहे म्हणजे माझ्याने राहिलंच नाही आणि मी लगेच एक गुलाबजामुन खाऊनसुद्धा पाहिलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय बाय.